ना? लक्ष आहे ना? प्यार से कहे राधेश्याम. लक्षात बसते ना? हा, शृंग ऋषीच्या त्या ठिकाणी असताना शृंग ऋषी गेले राज्यामध्ये. गेल्याच्या नंतर राजा परीक्षिताने त्यांचं स्वागतम केलं. आइए, पधारिए, बैठिए. आहो भाग्य हमारे, तुम्हारे जैसे संत पधारे. अहो, आमचं भाग्य फळाला आलं, उजळले भाग्य, आता अवघी चिंता वारली. संत दर्शनी आला पद्मनाभा जोडला, भाग्याचा उदय ते जोडी संत पाये. आमचं परम भाग्य आहे. आइए महाराज जी, बैठिए बैठिए, पधारिए, तुम्हारा स्वागत है, स्वागत है, स्वागत है, स्वागत है, स्वागत है. हाँ, महाराज जी म्हटलं, राजन, मैं स्वागत लेने के लिए नहीं आया हूँ, मैं तुमको सूचित करने आया हूँ. क्या सूचित करना चाहते हो? अरे, आज से सातवें दिन तुम्हारा मृत्यु अटल है, इसलिए कुछ करो, अपने उद्धार के लिए कुछ करो. असं म्हटल्याच्या नंतर तुरंत राजा परीक्षित उठून उभा राहिले. शृंग ऋषीला त्या ठिकाणी प्रणाम केला. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. प्रणाम केला. महाराजजी, माफ कर लीजिए, क्या गुन्हा हुआ मेरे लिए? असं म्हटल्याच्या नंतर सांगितलं, रे, शमीक ऋषीचा तुझ्या हातून अपमान झालेला आहे, म्हणून आजपासून सातव्या दिवशी तुला मृत्यू प्राप्त होणार आहे. का तर शृंग ऋषीचा शाप आहे. तुरंत राज्याचा त्याग केला आणि सरस्वती नदीच्या काठी गेले. आता कलियुगातला जर राजा असता ना, तो म्हटला असता, कोणचा शमीक ऋषी, त्याचं पाहतो म्हटलं असता. हा.